जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजचा सुंदर वन बी एच केचा फ्लॅट एकदा बघून घ्या. हा जो फ्लॅट आहे आपल्याला नक्कीच आवडेल. खूपच सुंदर हिल साईडचा व्ह्यू आपल्याला या फ्लॅटमधून मिळणार आहे. चोवीस तास आपल्याला नैसर्गिक हवा या फ्लॅटमधून मिळणार आहे. टायटल क्लिअर आहे. व्हिडिओची परिपूर्ण माहिती मी पुढे आपल्याला व्हॉइस ओव्हरमध्ये कळवलेली आहेच, म्हणून एकदा व्हिडिओ बघून घ्या आणि याची परिपूर्ण माहिती जाणून घ्या. साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एक सुंदर वन बी एच केचा फ्लॅट आज आपण पाहणार आहोत. लोकेशन असणार आहे karanjade panvel Navi Mumbai या ठिकाणी. मित्रांनो, सहा मजली इमारतीमध्ये सहाव्या मजल्यावर आपल्याकडे तीन फ्लॅट सध्या शिल्लक राहिलेले आहेत. प्रवेश केल्यावर सुंदर आणि स्पेशियस असा हॉल, लिव्हिंग एरिया किंवा दिवाणखाना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, रूमची क्वालिटी आपण पाहू शकता. क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन किंवा इंटेरियरचे चांगल्या प्रकारचे काम आपण पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, लोकेशन आणि व्ह्यू. आपल्याला फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही ठिकाणी फ्रंट ओपन व्ह्यू आपल्याला मिळणार आहे, ज्यामध्ये बॅक साईडचा आपल्याला हिल साईडचा व्ह्यू आहे आणि फ्रंट साईडमध्ये आपल्याला एअरपोर्टचा व्ह्यू असणार आहे. आणि लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, खांडेश्वर रेल्वे स्टेशन फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिडको मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत, टायटल क्लिअर असा हा O C received ready to move in one B H K flat आपल्याला येणार आहे पंचेचाळीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये. मित्रांनो, किचन पाहू शकता, मॉड्युलर पद्धतीचे किचन आहे. हॉल, किचन, बेडरूम तिन्ही ठिकाणाहून आपल्याला ओपन व्ह्यू मिळणार आहे, जसे की आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. हा ॲक्च्युअल फ्लॅट आहे. सध्या फक्त तीनच फ्लॅट या ठिकाणी आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. टायटल क्लिअर असल्यामुळे मित्रांनो, आपल्याला कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून सहजरित्या लोन उपलब्ध होणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो, फ्रंट साईडचे जे आपले फ्लॅट आहे त्या ठिकाणी आपल्याला ओपन व्ह्यू जो मिळतोय तो एअरपोर्टचा व्ह्यू मिळतोय आणि बॅक साईडचा जो आहे आपल्याला हिल साईडचा व्ह्यू मिळतोय. चोवीस तास पाण्याचे नियोजन, चोवीस तास सिक्युरिटी, चोवीस तास C C T V surveillance अशा काही बेसिक सोयी सुविधा आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आम्ही आपल्याला ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन करून देणार आहोत. तर असा हा सुंदर ready to move spacious one B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी आपली वाट पाहत आहे. आपण एकदा येऊन साईट व्हिजिट करा. हा फ्लॅट आपल्याला नक्की आवडेल. साईट व्हिजिट करण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर कॉल करायचा आहे, एस एम एस करायचा आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि आपली अपॉइंटमेंट बुक करायची आहे. आपल्याला साईट व्हिजिट करून देण्यात येईल, आपल्याला हा फ्लॅट दाखवण्यात येईल. बाकी काही माहिती लागली तरी आपण आम्हाला कळवू शकता. मित्रांनो, फक्त तीनच फ्लॅट या इमारतीमध्ये अशा कॅटेगरीचे शिल्लक राहिलेले आहेत. तर जास्त वेळ न दवडता लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा, कारण हे फ्लॅट जास्त वेळ राहणार नाही आहेत. तर हा फ्लॅट आपल्याला नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you.